Good morning. माझी तर मॉर्निंग आज इतकी घाईघाई गेली ना, विचारूच नका. मला इतके कामं होते आणि सकाळी सकाळी इतकी घाई झाली, बापरे. आणि हे डुगूचं टेन्शन विचारूच नका.
आपण स्कूलला जायला.
आपण जायला का तू जायला?
मी.
काय रे डुगू, लवकर उठायचं उद्यापासून, ओके? हां, कितीला उठायचं? कितीला उठायचं?
9ला.
9ला उठलं स्कूलला कधी जातो? 7ला उठायचं, ओके?
मग तू इथंच राहायचे हॉलमध्ये.
ID card तुझं, ID card वर घे. स्कूलला सुट्टी असली की सकाळीच उठून बसायचं आणि ज्या दिवशी स्कूल असती त्या दिवशी लवकर उठायचं नाही, नाईटला लेट झोपायचं. सध्या डुग्गूचं असं चाललं आहे. मला तर वाटतं प्रत्येक लेकरांचंच असं असेल, जेव्हा सुट्ट्या असतात तेव्हा आपण उठतो, आपल्याबरोबरच उठून बसतात आणि स्कूल असलं की त्यांना 10-10 उठवावं लागतं. इतका उशीर झाला होता आणि डुग्गूला मलाच नेऊन सोडायचं होतं. सौरभ आज घरीच थांबणार होता. पेन कमी आहे हा? इकडं बघ.
हाय फ्रेंड्स, माझ्या किंडर जॉयमधून काय निघलं बघा. मी छोटा होता तेव्हा डॉक्टर मला वॅक्सिन देत होते ना, तेव्हा तो लॉलीपॉप आणत होती ना सोबत, मी चुपचाप बसतो.
हो, पण आता छोटा नाही ना तू?
आब्बा मी घेऊन चल.
मग रडत नाही आज पण? हो, लॉलीपॉप घ्यायचं? ठीक आहे, तिथंच वॅक्सिन घेऊन तिथं एक शॉप आहे, घेऊया आपण, ओके? पण तुझी छोटा होता बच्चा तेव्हाची फाईल, आदिलाबादची सुरक्षामधली.
सुरक्षामध्ये जायचं
नाही बेटा, इथं जायचं. मी स्वाती आणि व्लॉग विथ स्वाती मुसळेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर माझ्या हातात फाईल बघून तुम्हाला तर कळालंच असेल की मी कुठं चालले. पण मी हॉस्पिटल तब्येतीमुळं नाही तर सौरभच्या वॅक्सिनमुळं चालले आणि तेही हॉस्पिटल नाही, जवळच एक हेल्थकेअर सेंटर आहे, तिथं जात आहोत आम्ही. कारण सौरभची 5 to 6 इयर्समध्ये जी वॅक्सिन दिली जाते ना, ती वॅक्सिन द्यायची राहिलेली आहे, तर त्यामुळेच आम्ही निघालो. आरमूरमध्ये आम्ही नवीन असल्यामुळं इथली तेवढी आयडिया आम्हाला नाही आणि 1-2 महिन्यापासून मी यांच्या मागे होते की गव्हर्मेंट हॉस्पिटलला जाऊन या, कोणत्या डेला ते वॅक्सिन देतात विचारून या. म्हणजे एक डे असा फिक्स असतो, सोमवार म्हणा मंगळवार म्हणा, तर त्यासाठीच यांना जाऊन या बोलत होते. यांचं काही जाणं होत नव्हतं. मग कावेरी अक्कांनीच ॲड्रेस दिला आहे.
मला काही तो ॲड्रेस लक्षात येत नव्हता. मग लास्य अक्का बोलल्या की चल मी येते तुझ्यासोबत, परत तुला कळणार नाही कुठं आहे काय आहे म्हणून, आणि तेलुगू व्यवस्थित येत नसल्यामुळं विचारता येणार नाही. तर मग आम्ही खाली येऊन थांबलो होतो, अक्काची वाट बघत होतो. आणि इथं सौरभला मी म्हणत होते की वॅक्सिन देऊन आल्यावर मी तुला स्कूलला सोडते. तर त्याचं बिलकुल म्हणणं नव्हतं की स्कूलला जायचं. नाही मम्मा प्लीज मी आज नाही जात असं चालू होतं.
आंटी.
काय म्हणले? असतं ना म्हणले. आपल्याला लास्य आंटीला घेऊन जावं लागायले. कसं काय सांग बरं?
लास्य आंटीला
माहीत आहे ते ॲड्रेस, हो ना? त्यांना तेलुगू चांगलं येते बोलता, आपल्याला मग तिथं काही कळालं नाही तर, हो ना? <laughs> तुला येते का? तुला पण ॲड्रेस ते सांगितल्यास जमत नाही ना बेटा? तसं करू नये डॉगीला. हां, मग अंगावर येते. छेडायचं नाही कोणत्याच ॲनिमलला, ओके?
आदिलाबादला जावं म्हणजे.
शिवा डॉक्टर आवडत होते का सौरभ?
हो.
हां. ఇప్పుడు సౌరభ్ వ్యాక్సిన్ ఇచ్చేసినాక తర్వాత స్కూల్కి పోతా అంటున్నాడు. మళ్ళీ ఏం చేస్తావు ఇంటికి? ఫుల్ డే బోర్ అవుతుంది కదా. చెప్పు. आम्ही जिथं राहतो ना तिथं बिलकुल ऑटोज भेटत नाहीत. म्हणजे कुठंही जायचं म्हणलं ना आम्हाला मेन रोडला जावं लागतं आणि तिथून पुढे आम्हाला ऑटो भेटतो. आणि ज्या हेल्थकेअर सेंटरला आम्हाला जायचं होतं ते तर एकदम गल्ली गल्ली बोळी बोळीमधून होतं, तर तिथं तर बिलकुल ऑटोच भेटला नाही आम्हाला, चालतच जावं लागलं. सौरभ कंटाळा करत होता, पण आम्ही चल आलं आहे थोडंच आहे थोडंच आहे म्हणत त्याला आणलं. इथं बरेच लेकरं वॅक्सिनेशनसाठी अगोदरच येऊन होते. कस काय आता? आताच रडतो? हां, रडायचं कशाला मग? हां, म्हणलं ना नंतर घेऊन देते, ओके? आता शॉप नाही झालं? पेन कमी आहे? हां, इकडं बघ. चला मग, शब्द दिला ते तर पूर्ण करावाच लागेल. सौरभला म्हणले होते मी की तुला लॉलीपॉप चॉकलेट वगैरे घेऊन देते वॅक्सिन दिल्याच्या नंतर. तर तिथे जवळ शॉप नव्हतं, मग थोडंसं मेन रोडला आल्याच्या नंतर एक छोटंसं सुपर मार्केट होतं, मग तिथं आलो आम्ही. तर मग चॉकलेटसोबत आम्ही किराणा पण घेऊन टाकला. म्हणजे लास्या अक्काही बोलली की मलाही घ्यायचं आहे थोडाफार किराणा. इथं आमच्या दोघींचं आठवू आठवू किराणा घेणं चालू होतं, कारण आमचा बिलकुल प्लॅन नव्हता की आम्ही सुपर मार्केट येणार म्हणून. एखाद्या शॉपमधून सौरभला चॉकलेट घेऊन द्यावा असा विचार होता, पण एफ मार्ट इथं जवळच दिसलं, म्हणलं ठीक आहे चला किराणाही घेऊन जाऊया. तर बघू शकता आमचं उगं इकडं तिकडं फिरणं चाललेलं की आठवणं की हां काय घ्यायचं आहे काय घ्यायचं आहे. चला मग अशा प्रकारे सगळा किराणा घेतला. सौरभची वॅक्सिनला वॅक्सिन झाली, माझा किराणाही घेणं झाला. आज एका कामात दोन कामं सक्सेसफुल झाली. येताना तर आम्हाला ऑटो भेटला नाही, गल्ली गल्लीतून आम्हाला चालत यावं लागलं. पण आता आम्ही जिथं आलो होतो तिथून मेन रोड जवळच होता, मेन रोडलाच हे सुपर मार्केट होतं. तर मग इथून आम्हाला जाताना ऑटो भेटला, मग ऑटो करूनच आम्ही घरी गेलो. आणि सौरभनी तिथं लॉलीपॉप तर घेतला नाही, पण ते किंडर जॉय घेतले, कारण त्यात टॉय निघते म्हणून. आमच्या हाताचं पेन आणि रडणं फक्त एका किंडर जॉयवर भागले, तुम्ही बघू शकता. डुग्गू यायच्या अगोदर सौरभनी किंडर जॉय वगैरे सगळं खाऊन जिकडं तिकडं फेकून टाकलं होतं. आणि डुग्गू दादूला आज घरी बघून विचारत होता की मम्मा दादू कसं काय लवकर आले. जाताना प्रॉपर जातो, ब्लेझर कॅप वगैरे घालून बेल्ट लावून, आणि येताना अशा हालतमध्ये येतो, सगळं कॅप ब्लेझर सगळं सगळं बॅगमध्ये टाकून आणतो. नेहमी डुगूचं असंच आहे. आणि हो, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. मला आरमूरमधली दुसरी कोणतीच गोष्ट आवडत नाही, पण मला हे संध्याकाळचं आणि सकाळचं वातावरण आरमूरमधलं खूप जास्त आवडतं. आरमूरमधलं म्हणण्यापेक्षा आम्ही जिथं राहतो ना तिथं तुम्ही पक्ष्यांचा किलबिलाट वगैरे ऐकू शकता. संध्याकाळच्या वेळी असं निवांत टेरेसवर गेलं ना, इतकं भारी वाटतं, इतकं छान. आणि इतके जास्त पॅरट असतात मॅक्सिमम, इकडं तिकडं ह्या झाडावरून त्या झाडावर उडत राहतात, खूप भारी वाटतं. ते कधी मला कॅप्चर करणं झालं नाही, मी कधीतरी कॅप्चर करेल, तुमच्यासोबत शेअर करते. चला मग व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमच्या पण मुलांच्या वॅक्सिन तुम्ही टाईमवर वेळेवर द्या. एकदा फाईल चेक करा, बघा कोणती वॅक्सिन राहिली आहे का. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.